समोर आमच्या आम्हाला विचारपूस करण्यासाठी जे अधिकारी बसले होते त्या महिला नसून त्या पोलीस होते.
मी साडेपाच वाजता जेव्हा त्या मुलींना भेटेन, आम्ही तुमच्या समोर मुली आणणार नाही, तेव्हा मी नक्की त्या महिला पोलिसांची नावं घेईन किंवा पोलीस पुरुष असले तरी नावं घेईन आणि त्यांना पण सस्पेंड करा ही मागणी करेन.
ताई, मो- मोदींचे आणि अमित शहाचे अ, स- सध्या दौरे वाढत चालले maharashtra त. आजही अमित शहा आहेत, दोन दिवसांनी मोदी आहेत.
maharashtra मध्ये सतरा दौरे झाले होते. कितना बडा खतरा तो आपने देखा है. त्यामुळे त्या दौऱ्यांना त्यांचं त्यांना येऊ देत, काय खतरा द्यायचा तो आम्ही बघू.
ताई, एक राजकीय प्रश्न आहे. धर्मवीर पिक्चर सध्या नुकताच रिलीज झालेला आहे. त्यामध्ये अ, संजय शिरसाट यांनी असं पण अ, आरोप केलेले आहेत की आनंद हत्या करण्यात आली होती.
म्हटलंय की आनंद यांना मारण्यात आलं म्हणून.
काही लोकांनी त्यांना पदाहून सुद्धा काढण्यासाठी उद्धव ठाकरेंनी मागणी केली.
नाही, मी ते पदावरनं काढण्यासाठी वगैरे हा सरळ सरळ झूट आरोप आहे. मारण्यात आला हाही झूट आहे. बावीस वर्षानंतर सगळी उपभोगल्यानंतर आज गुरुची आठवण झाली आहे. माझं तर म्हणणं आहे, सरकार तुमच्या हातात आहे, घ्या उकल करा, आणा आम्हाला सत्यता दाखवा. पिक्चर काढून त्या पिक्चरमध्ये लोकांचे मन ग-, गुमरान करणं, पिक्चरला तिकीट देऊनही लोक जात नाहीयेत ही माहिती आहे. त्यामुळे जे शिरसाट बोललेत खरं म्हणजे त्यांच्यावरती जनयाचिका दाखल झाली पाहिजे आणि ते आता आम-, आम्ही करणारच आहोत, कारण त्यांनी आता पुरावेच द्यावे. एक तर तुला, तुम्हाला पुरायचं की कोणाला पुरायचं ते आम्ही बघतो.
Zee चोवीस तास.